फॅशन करायची. तुम्ही बघतच असाल मी किती फॅशन करते मुंबईला राहून, पण गावाला आल्या आल्यावर मात्र गावसारखंच राहायचं आणि ह्यालाच म्हणतात आपली कोकण संस्कृती जपणं. नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आता मी आलेले आहे गावी. तुम्हाला बॅकग्राऊंडला कळत असेल हे आमचं कोकण आहे आणि आजचा माझा व्हिडिओ असेल कोकणचा रानमेवा म्हणजे karvand. सगळ्यांना माहिती आहे शिमगा आला की शिमग्यामध्ये karvand येतात. तर karvand बाकी लोकांना कदाचित नसतील माहिती, पण कोकणच्या लोकांना नक्की माहीत असतील. तर आज मी हा व्हिडिओ बनवणार आहे की मी karvand आणणार आहे. सो चला माझ्यासोबत. कुणाला? अय तू चालू ठेव, अय तू चालू ठेव. तुम्ही बघितलं असेल हा जो आजूबाजूचा परिसर आहे ना, तुम्ही माझ्या स्टार्टपासून जर व्हिडिओ मला फॉलो करत असाल तर तुम्हाला नक्की माहीत असेल. आता सध्या इकडे पूर्ण गवत गवत झालंय, म्हणजे पूर्ण सुकलंय, कारण पावसाळा ऋतू जवळ नाही आलाय. सध्या हिवाळा आहे आणि हिवाळ्यानंतर उन्हाळा येतो. सो उन्हाळ्यामध्येच karvand खायची मजा खूप वेगळी असते. आणि करवंदाला काही लोक करंदे म्हणतात, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं नाव आहे आणि ते आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असतं. म्हणजे कोकणचा रानमेवा यासाठी म्हणतात त्याला, ते आंबट फळ लागतं, खाताना खूप आंबट लागतं आणि त्याची चटणी सुद्धा बनवली जाते. तर हे karvand मी यासाठीच काढते की त्याची चटणी बनवायची आहे, त्याचा ब्लॉग पण तुम्ही पाहणारच आहात. पण आता सध्या आपला मोटो आहे karvand. सो शोधायचं आहे की आपल्याला karvand मिळतायत की नाही. आपण आलेलो तर आहोत, इकडे एक दोन जाळ्या आहेत करवंदाच्या, ज्या जाळ्यांवरती karvand असली तर होप सो मला karvand खायला मिळतील आणि तुम्हालाही पाहायला मिळतील. सो या माझ्यासोबत. ॲक्च्युली आहे ना, मला कैऱ्या सुद्धा खायच्या होत्या खरं म्हणाल तर, पण मला आल्यानंतर इकडे आजूबाजूला बघते मला कैरी कुठेतरीच लागलेली दिसते. कारण का आमच्याकडे कसं आहे म्हणजे दापोली पट्ट्यामध्ये थोडं लेट गोष्टी घडतात. मी तुम्हाला जसं की म्हटलं की आमच्याकडे लावणी सुद्धा लेट होते, त्यामुळे भात कापणी वगैरे या सगळ्या गोष्टी उशिरा होतात आणि ही karvand, काजू, आंबे या सगळ्या गोष्टी खूप उशिरा होतात. कदाचित ह्या एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील, पण तोपर्यंत मी नसेल. सो मी आहे तोपर्यंत आमच्या कोकणातल्या गमती जमती, कोकणातला रानमेवा जे पण तुम्हाला दाखवते ते मी दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेल. सो पाहत राहा माझा व्हिडिओ आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा.
पहिल्यांदा या झाडावरती किती आंबे असायचे ना, आता मोहर सुद्धा नाही आलाय.
आपल्याकडे लेटच येतात.
आत्ताचा मोहर येतो यांना, म्हणजे यांना कैऱ्या यायला किती वेळ लागेल?
सगळा रस्ताच बंद झालाय.
रस्ता तरी गेला.
हम्म.
तर आपला वेट करण्याचा म्हणजे प्रतीक्षा करण्याचा वेळ संपलेला आहे. इथे मला दोन जाळ्या दिसल्यात आणि त्याच्यावरती karvand कदाचित आहेत, तर आपण तिथे जाऊयात. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, आम्ही आहे ना करवंदाचं जे कोवळं देठ असतं ना ते सुद्धा आम्ही खातो, इतकं सुंदर लागतं ना, ते सुद्धा मी बघणार आहे की मला खायला मिळतंय का. एक नंबर मला करवंदाचा देठ भेटलाय. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे ना करवंदाच्या झाडाचा देठ आहे, याची साल आहे ना काढायची आणि ते खायचं, इतकं टेस्टी लागतं ना, सेम टू सेम दुधासारखं. बदाम वगैरे तुम्ही खाल्ली असेल ना, बदामची सेम टेस्ट येते. एक नंबर लागतो ते. खाली नीट बघून ये. सो येस, खूप सारे काटे आहेत, पण पाहू शकता तुम्ही आपल्याला karvand भेटलेले आहेत. यालाच karvand म्हणतात. हे बघा, पूर्ण झुपकेच्या झुपके आहेत, तुम्हाला मी दाखवते. हे बघा,
चल मी झूम केला.
पूर्ण झुपकेच्या झुपके आहेत आणि हीच karvand आहेत. सो आपण आता karvand काढणार आहोत. karvand काढून आपण घरी घेऊन जाऊ आणि त्यानंतर जे पण प्रोसेस असेल, करवंदाची चटणी कदाचित आपण बघू, जे पण असेल ते पुढच्या ब्लॉगमध्ये असेल, पण आता सध्या आपण karvand काढतोय. सो व्हिडिओ माझा बघत राहा तुम्ही.
साईड.
याला करवंदाच्या झाडांना काटे सुद्धा असतात, त्यामुळे जरा जपून काढावे लागतात, काटे टोचतात. पण कसं आहे ना, कोकणात राहिलेली आहे मी, त्यामुळे मला या सगळ्याची सवय आहे. किती जरी मुंबईमध्ये गेलो ना तरी सुद्धा आपलं मन मात्र कोकणातच रमतं. आणि हे कोकणातल्या लोकांना सिरियसली तुम्ही कितीही कुठेही जाऊ, शहराच्या बाहेर कुठेही काम करो, पण कोकणातल्या चालीरीती आणि कोकणातलं गमती जमती ह्या कोकणवासियांना मिस होतातच, नेहमीच आहे हे.
बस कर. ही आमची ठरलेली को करवंदाची जाळी आहे. इथे खूप सारी karvand असतात. आम्ही नेहमी ज्यावेळेस येतो ना तेव्हा इथूनच karvand घेऊन जातो. बघू शकता, तुम्हाला दिसत असतील. तर आता बघू शकता मी बघा karvand काढते.
आंब्याचं झाड बघ कसं लागलं.
हे बघा, बघू शकता मी इकडे karvand थोडी काढलेली आहेत. तर मला हे ऑलमोस्ट थोडे घेऊन जायचे. तर मी आता पहिल्यांदा karvand काढते आणि काढल्यानंतर तुम्ही आता बघितलंच असेल की karvand म्हणजे काय असतात. काही लोकांना नसेल माहीत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास आहे की त्यांच्यापर्यंत पोहोचावे की karvand काय आहेत. तर ही karvand मी काढून घेते. काढल्यानंतर तुमच्याशी मी बोलेनच आणि व्लॉग एंड करेलच. सो आता पहिल्यांदा मी काढून घेते karvand आणि नंतर तुमच्याशी बोलते. सो व्हिडिओचा आनंद घेत राहा. कमेंटमध्ये कळवा व्हिडिओ कसे वाटतायत माझे. इथे निवडुंगाचं झाड पण आहे. निवडुंगाचं झाड आहे ना, खूप उपयुक्त असतं. म्हणजे आपल्याला कोणता तरी काहीतरी कावीळ झाले ना, कावीळ की त्याच्यावरती ते वापरलं जातं
खोकल्यासाठी पण यूज केलं जातं ते.
खोकल्यासाठी ना. इतके वरती वरती आहेत ना की हात पोहोचत नाहीये माझा. वाव, तिथं वरती आहे. आता मी इथं जाते आतमध्ये. कोण कोण अशी गावाला मजा करतं मला नक्की सांगा हा कमेंट. कोकणातली माणसं तर करतच असणार, त्याला काय म्हणजे वादच नाही या गोष्टीला. पण असं कोण कोण रानात जातं करवंदांसाठी किंवा अजून काही गोष्टींसाठी, त्यांनी मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा की आम्ही पण करतो म्हणून. मी या गोष्टी खूप दिवसांपासून मिस करत होते ॲक्च्युली, कारण खूप दिवस मी पुण्याला होती आणि या गोष्टी मला करायला मिळत नव्हत्या. सांगायचं तुम्हाला गोष्ट एवढीच आहे की मी फक्त आणि फक्त दोन दिवसांसाठी इकडे आले, पण मी या दोन दिवसामध्ये कोकणचा इतका अनुभव घेतला ना आणि इतकं एन्जॉयमेंट केलंय ना, खूप प्रमाणाच्या बाहेर. बापरे, काटे बघ किती आहेत. कसं आहे ना, मुंबईला राहून मुंबईसारखं जगायचं, फॅशन करायची. तुम्ही बघतच असाल मी किती फॅशन करते मुंबईला राहून, पण गावाला आल्या आल्यावर मात्र गावसारखंच राहायचं. आणि ह्यालाच म्हणतात आपली कोकण संस्कृती जपणं. विचार करा, मी दोन दिवसांसाठी पुण्यावरून खास शिमग्यासाठी इथे येऊ शकते, तर मी काहीही करू शकते. kokankanya suchita काही करू शकते. आणि जर ठरवलं ना तर सगळं काही होतं. आणि मी दमले, बघू पाहू शकता तुम्ही मी किती सारी karvand. हे बघा, मी किती सारी karvand काढले आहेत. आणि हा कोकणचा रानमेवाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. येवा कोकण आपलं कसा.